तर नमस्कार भावांनो, जय महाराष्ट्र, जय सारथी, जय श्री महाकाल. प्रथमतः स्वागत आहे भावांनो तुमचं एका नव्या व्हिडिओमध्ये. तर भावांनो, आपण पुण्याला आता टाटा मोटरला गाडी खाली केली. खाली करायच्या पहिले आपण बेंगलोरची ऑर्डर घेतलेली. तर आपण आता चाललोय शिरवळला भरायला आणि शिरवळवरून बेंगलोर अशी मस्त अशी आपली जर्नी होणार आहे. तर व्हिडिओ भावांनो पहिल्यापासून शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला भेटू आता व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सारथी, जय श्री महाकाल, हर हर महादेव. तर भावांनो, आपण सध्या आता हायवेला पोहोचलोय, कात्रजच्या अलीकडे आहे. आणि भरपूर असा उशीर झालाय, कारण मी एक वाजता ऑर्डर घेतलेली, आता वाजले जवळजवळ तीन वाजा आली, म्हणजे तीन तास गेलेत. कारण एक वाजता ऑर्डर आली आणि त्यांची जेवायची सुट्टी झाली आणि दोन वाजता परत चालू झालं. दोन वाजता मी वादविवाद केला, तेव्हा त्यानं अडीच पावणे तीन वाजता गाडी खाली गेली. लय भंगार कंपनी. आता गाडी खाली झाले भावांनो आणि आता आपण निघलोय अं, शिरवळच्या दिशेनं. शिरवळ आपल्याला बॉयनला जाऊन कंपनी गाडी भरायचे, बेंगलोरचा माल, आणि तो उद्या खालीही करायचा, अर्जंट मटेरियल आहे, कारण परवा परत सुट्टी आहे. तर चला पटापट पोचूया बेंग शिरवळच्या दिशेनं आणि शिरवळवरून बेंगलोरच्या दिशेनं आपण जातोय घरी डायरेक्ट. तर चला भावांनो, भेटू पुढं आता. शिरवळच्या जवळ पोचले, झालंय बघा पावसाचं वातावरण आणि सीन बघा काय दिसतोय भावांनो. कडा नाद करती काय, कसा आहे विषय नाही, हार्ड विषय आहे भावांनो. लय कडक वातावरण असं झालंय ना, नाद खोळा. तर चला आता थोडस राहिले, दोन अडीच किलोमीटर कंपनी, तीन किलोमीटर राहिले, जाऊन पटापट पोचू आणि भरून घेऊ. पन्नास किलो माल आहे फक्त, जास्त नाही. चला आपण पोचलोय एसीजी फार्मा कंपनी ही आणि लोडिंगला डॉकला लावले गाडी. बघा लोडिंग होईल एक पाच मिनिटात. तर चला आता लोडिंग करून घेऊ आणि निघायचं आपल्याला बेंगलोरच्या दिशेनं. घरी जाणार, घरून वर्दी घ्यायची, खाकी वर्दी, मग निघायचं. जास्त काय थांबणार नाही, उद्या खाली करायची गाडी, कारण परत सुट्टी आहे परवा. चला बघू कसं होतंय. चला करूया आपण नवीन प्रवासाला सुरुवात. बघत राहा पहिल्यापासून शेवटपर्यंत. चला तर भावना आपलं लोडिंग झालंय बघा. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ बॉक्स आहे, फक्त पन्नास किलो माल आहे. चला आता गाडी चालला बघा उधळीत. पेपर भेटल्यात बघा आणि आता आपण मारतोय कल्टी. चला मारूया कल्टी आपल्या प्रवासाच्या दिशेनं. भावना गाडी भरून निघलोय बघा, रस्त्याला लागलोय आणि असं शिरवळला असं रॉंग साईड येऊन जायला लागतंय. ब्रिज काय ना, ते आपल्या पहिले बारका ब्रिज आहे, तिथून काय आपली गाडी लेपला बसत नाही, त्यामुळे रॉंग साईड आलोय. रॉंग साईड येऊन पुढे लेप मारायचंय. तर चला, कारण पुढे फिरायला जायला लागतं लांब, त्यामुळे इकडून आलोय.
चला आता करू पास आणि जाऊ डायरेक्ट घाटाला, पुढे चहा वगैरे मारू आणि डायरेक्ट घरी जाऊ. घरी थोडस थांबायचं, जेवण वगैरे करू, कपडे घेऊ, खाकी ड्रेस आणि डायरेक्ट कल्टी मारू आपण बेंगलोरच्या दिशेनं. चलो. पण आपण पोहोचलोय उंब्रजला आणि उंब्रजला आपण मारलाय खाली टर्न घरी जायला. घरी जायचं, जेवायचं, कपडे बदलायचे, निघायचं, थांबायचं नाही कारण उद्या खाली करायचं गाडी, परवा सुट्टी आहे. तर बघू शकता नजारा आमच्या उंब्रजचा. तर आता वाजले किती, साडेआठ वाजलेत, साडेनऊ पर्यंत घरात निघायचं म्हणजे तासाभरात. बघू शकता एवढ्या दिवसानं घरी निघालोय आणि आपल्याला हिमाचलला जाऊन मला वाटतंय आजचा दहावा दिवस आहे. आपण रिटर्न आलोय दहाव्या दिवशी आणि परत बँगलोरला चाललोय. ठीक आहे, काही विषय नाही. तर दहा दिवसानं चाललोय आणि एकच तास थांबायला भेटणार आहे. चला गणपतीला यायचं, परत सुट्टीच काढायची, त्यामुळं काय गडबड आहे सगळी. तर चला करूया आता पटापट, जाऊ घरी, जेवण करू मस्त, असं भूक लागले जाम. चला.
Three hours later.
शांत कराड वाजलेत बघा साडे दहा, गाढ झोपेत गेलं कराड आमचं. तर चला आता भरपूर रनिंग आपल्याला मारायचंय. आता वाजलेलं अकरा, अकरा टू अकरा पोचायचंय. काय पोचणार नाही, रोड खराब झालाय वाटतं, दोन तीन तास लेटच होईल. उद्या दुपारपर्यंत पोहोचू ना आपण बेंगलोरला. चला बघू आता कसं होईल तसं. चला सोडा. ओके. डिझेल टाकायला थांबलोय, डिझेल टाकतोय गावातच. डिझेल टाकून निघायचं. भरपूर वेळ झाला राव, अकरा वाजले, लवकर निघायचं होतं, पण भरपूर असा वेळ झालाय. तर फुल करतो आणि निघायचं.
भरपूर असं अजून रनिंग काटायचं. चला काटू रनिंग खट्ट मध्ये. बघा धन्नू कशी दिसते आपली. आणि आपली कार्यकर्ते गाववाली, गाववाल्याचाच पंप आहे, त्यामुळे टाकतो इथंच आणि टाकून निघायचं. भावना निपाणीच्या टोलवर थांबलेलो, मस्त असा चहा घेतला कारण झोप यायला लागली. मग अशी आलेली तर कोल्हापूरच्या आसपास दोघं तिघे भेटली, मग गेली झोप. आणि आता बघू, आता पुढे येईल बेळगाव पास करून गेल्यावर पुढे. आता बेळगावपर्यंत काय धाडधूड धाडधूड येणार नाही. बेळगाव पास करून पुढे गेलं की चांगला रोड लागला की येईल झोप. चला असू द्या, घेतलाय चहा आता आणि निघतोय आता इथून. तर चला आता फटाफट जाऊ आणि झोपायला पाच वाजता झोपू आपण. पाच वाजता धारवाड बिरवाड पास करून. तर पाच वाजेपर्यंत मला वाटतं याला जाईन, हुबळीला जाईन. हुबळी पास करून झोपून तिथनं सकाळी उठून जाऊ, म्हणजे दुपारपर्यंत जाते. मिनिमम तीन साडेतीन पर्यंत गेलं तरी चालतंय. बघू चला कसं होतंय.
भावना कोगनळीच्या बाहेरच्या पंपा आलोय बघा आणि झोप यायला लागली दाबून. मग आता म्हणलं इथं मारावी पडी दोन तीन तास आणि सकाळी उठून जावं. तर चला भावानो, गुड नाईट. आता इथंच मारतो पडी.
Three hours later.
भावानं सकाळ सकाळ बंडाबाईची घेतली बघा गाठ आणि गाडी चालली होती उडपीला. सकाळ सकाळ बघा मस्त अशी गाठ पडली, मस्तपैकी चहा पाणी केला मग आणि म्हटलं आता आम्ही जातो, आम्हाला होती उशीर. मग काय मारली बघा आपण कल्टी. गाडी बघा बंडाबाईची कशी नाद्या बाद दिसते, विषयच नाही भावाचा हो.
पाहून आपण कोगनोळीच्या टोलवर झोपलो होतो, सॉरी पंपावर, आणि तिथनं उठून निघलोय आता. सकाळ सकाळी लय उशीर झालाय, त्यामुळे रिबीट लावलोय बघा ऐंशीनं, कारण आज पोचायचं होतं आपल्याला मिनिमम चार पाच वाजेपर्यंत पोचायचं होतं. पण आता काय आपल्याला संध्याकाळी मला वाटतं नऊ दहाच वाजतील. बोंबालय सगळं. आणि ब आता कसं होतंय, बोंबला बोंबली अजून आता काय फोन कोणाचा आलेला नाही, पण आता जसं उजडेल तसं फोन येतील बघा. तर चला निघलोय आपण, कारण लय झोप झाली राव. काल दोन तास झोपलो नव्हतो, दोन तास झोपलो होतो काल फक्त, काल रात्री. आणि आज मग रात्री एक वाजता पेठनाका पास केल्यावर झोप आली मला. मग म्हटलं आता झोपायला लागतंय. गाडी इकडे तिकडे गेली दोन तीन वेळा, आई घालते म्हटलं झोपूया. मग काय झोपून टाकलो आणि आता उठून निघलोय बघा. सकाळी पण लवकर उठाय, चारचा गजर लावला, गजरच वाजला नाही. तवर आपल्या बंडाभाऊची गाडी आली तिथं, मग त्या कार्यकर्त्याने आपल्याला उठवलं आणि तिथनं उठून निघलोय बघा आता. तर चला आता करू बेंगलोरच्या दिशेनं प्रवास. चालू आहे बघा, भिरकीट नुकतं लावलं या, नॉन स्टॉप ओढायचे आता, डायरेक्ट पोचायचं आहे. चला पोचू आता.
जरा एक नंबर टॉपचा झालाय. पोलसाड उभी आहे बघा इथं जमीन त्याची. आणि नजारा बाकी टॉपचा झाला होता बरं का. आणि रोड असला खतरनाक झालाय, कुठं सुद्धा मला खड्डा भेटलेला नाही बघा. आता बाका ह्याच्यापर्यंत आलोय हत्तरकी पास करून. एक नंबर असा रोड झालाय. आता मला वाटतं इथे एवढंच राहिले डायव्हर्शन, नाही तर नॉन स्टॉप सगळा रोड झालाय हत्तरकीपर्यंत. चला आता बेळगावपर्यंत बघू आपण. महिन्यानं आलो, एक महिन्यानं इकडं. चला. रांडेच्यासनी नावाजलं तर वर काय खड्डा कुठं आणि रस्ता कुठं काय कळेना. बेळगावच्या अलीकडे एवढं खड्डे झालेत का नाही, लय बेकार अवस्था बेकार झाली. इकडं तिकडं होतंय गाडीत. बेरिंग जायचं धंदा आहे ते खूप जायचं. बघा कसलं खड्डा आहे, गाडीत फसच घ्यायला लागतोय. मोकळी गाडी आहे माझी तर एवढी आदळते का नाही हो का, नुकती नागिन होते इकडं तिकडं इकडं तिकडं. गा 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 असलं कुठं असतंय वे. बेकार बेकार झालेत खड्ड. महिन्यानं आलोय आपण. काश्मीरला पंधरा दिवस गेलो, इकडं पंधरा दिवस, महिना झाला इकडं नाहीच. बघू शकता कसलं खटायचे. आगा गा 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 जीव निघला एवढ्यातच. तर चला आता करूया पाठदिशात झालं खड्ड खतम. बेळगाव पास. लय वेळ झालाय, पार्टीवाला बोंबालणार आहे आता, फोनच येईल बघा त्याचा. दुपारचा वाजला एक आणि आपण पोहोचलोय हवेरीला. बघू शकता हवेरी, हवेरीचा टोल क्रॉस केला, पण इकडं पाऊस कायम असतो बरं का. तर आता लागले भूक. पार्टीवाल्याचा फोन आला होता की लवकर ये, आठ वाजेपर्यंत परमिशन आहे, आठ नंतर गाडी खाली होणार नाही. बघितले तर हाय ती आठ बॉक्स, तेवढ्यासाठी ह्यो बोलला आठ वाजेपर्यंत पोच, नाही तर खाली होणार नाही. मग लावलंय बघा रिबीट ऐंशी नव्वद न. कसं आहे आता वाटत नाही मला पोचल, पण भूक लागल्या महत्वाची. आता जेवण करतो युपी शिमलाला, मग बघू बघू पुढं काय करायचं ते ठरवू. मग जेवल्यानंतर किती वेळ लागतोय काय. तर इथनं भरपूर अजून चारशे किलोमीटर आहे, रनिंग कव्हर झालं पाहिजे आठ वाजेपर्यंत. चला बघू कसं होतंय काय होतंय, बघत राहा. चला थांबलोय बघा हॉटेल युपी शिमलाला. मस्त असं आता जेवण करून निघू. आणि युपी शिमला जेवायला थांबलोय. मस्त असं भेंडी फ्राय घेतले बघा, रोट्या, आणि लावतो आता मोठा. मस्त असं जेवण करतो आणि निघायचं हाय आपल्याला. बघू कसं होतंय. चला जेवण करूया, निघू. भाऊन मस्त असं जेवण उरकलंय आपण.
युपी शिमला धाब्यावरती. आणि भरपूर वेळ झाला आपल्याला, आज पोचतोय नाही मला तर शंकाच आहे पोचायची. <laughs> बोंबा बोंब झाली सगळी, पोचतोय नाही माहिती नाही आपल्याला, पोचणार तर नाही असं मला तर वाटतंय. तर बघूया, ट्राय करू आपण पोचायचा. जाऊ आता, गाडी रेमस रेमसली आहे हुबळीपासून. आता थोडं लाईटली चालतो कारण मी बघितलं चारशे किलोमीटर नाही पोहोचणार आठ वाजेपर्यंत. बघू, करायचं ट्राय करू किती वाजेपर्यंत पोहोचतोय. पाच वाजेपर्यंत तरी पोहोचू आपण टुमकूर बिमकूरला. मग बघू पुढचं किती वाजता पोहोचायचं. तर चला निघूया आपण आणि बेंगलोरच्या दिशेनं. आणि महत्वाचं म्हणजे पाऊस बघा कसला झालाय, सगळा चिखल चिखल झालाय. पाऊस राबडा चालू होता इथं, कायम पाऊस असतो बरं का, हवेरी दावणगिरी बघू शकता. तर चला असू द्या, काय विषय नाही, आपण निघू आता. मस्त असं जेवण केलं, मारू कल्टी. चला भावना, आपण पोहोचलोय दावणगिरीला. दावणगिरीला असला खतऱ्या पाऊस आहे ना, बघा कसा पाऊस आहे, लय पाऊस आहे राव इकडं. आणि तिकडं वर गेलो होतो आपण नॉर्थला तर एवढं गरम होत होतं, इकडं गार लागतंय. जर्किंग घातलंय आणि काचा लावून गाडी चालू आहे बघा. तिकडं कंटिन्यू आपल्याला एसी लावून चालायला लागायचं, पण इकडे काय विषय नाही एवढा. तर चला, मस्त असा चालू आहे आपला प्रवास, गाणी लावून चाललोय मस्त असं. जास्त काही व्हिडिओ काढत नाही पहिल्यासारखे, नॉर्मल नॉर्मल काढतोय आणि तेवढंच पोस्ट करेन. तर चला बघू शकता कसं आहे, कंटिन्यू पाऊस. सध्या आपण पोहोचलोय हरियूरला. हरियूर बेंगलोर पासून दीडशे किलोमीटर आहे, तिथं आपण पोहोचलोय. आणि आता तिथून आपल्याला हरियूर नंतर येणार आहे शिरा, शिरानंतर टुमकूर आणि टुमकूर नंतर बेंगलोर, असा आपला विषय आहे. तर हरियूरला आपल्याला वाजले साडेपाच, आपल्याला आठ वाजेपर्यंत जिगणीला पोहोचायचं आहे बायोनमध्ये. त्याला आठचं परमिशन घेतले, मी पण सांगितले त्याला पोहोचतो म्हणून. आता काय मला वाटत नाही एका दो एका तास लेट होईल, जास्त नाही होणार. कारण कंटिन्यू मी जसा बसलोय ना कोल्हापुरात निपाणीमध्ये, तिथनं जे रिबीट लावले ते लावलेच. जेवायला थांबलो तेवढाच अर्धा तास गेला असेल, बाकी कंटिन्यू गाडी चालू आहे. तर बघूया आता कसं होतंय.
फटाफट पोचून जर खाली झाली तर चांगलंच आहे. थांबलं तरी मग काय विषय नाही, कारण उद्या अशी पण सुट्टीच आहे. उद्या गाडी भरणार नाही, सकाळी खाली होईल, तिकडंच थांबावं लागेल, एवढंच होईल. आज झाली तरी चांगलं आहे, उद्या झालं तरी चांगलं आहे, पण आज पळवलंय गाडी रेमसल्या, त्यामुळं खाली झाली तर जास्त आनंद होईल मला. चला बघूया आता कसं होतंय. पण आलोय बघा शिरेच्या अलीकडं, हरिहरच्या शिरेच्या मध्ये, आणि हे डायव्हर्शन आहे इथं. भरपूर दिवस झाले इथं जाम लागतं ना आपल्याला, लागलंय जाम. पहिलाच उशीर झालाय आणि त्यात लागलं हे जाम. अरे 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 अरे, ह्यात आता खाणार पंधरा मिनिटं आणि मग निघणार आपण, कारण भरपूर जाम आहे. आज कोणवार आहे, हा त्यामुळं आज जाम आहे. पण गाड्या भरपूर आहेत जाणाऱ्या. संध्याकाळी जर असलं, सकाळ सकाळी तर लय बेकार जाम लागतं बरं का, संध्याकाळी आणि सकाळी. ह्या टायमिंगला मी म्हणलं नसल, पण लागलं कसं काय कुणास ठाऊक. तर चला आता हे जाम पास करूया आणि फटाफट पुढं चहा प्यायला थांबू आणि निघून जाऊ. चला बघू शकता किती मोठी लाईन लागली, बापरे. चला आपण पोहोचलोय शिर्याला आणि शिर्याला डिझेल टाकी फुल करायची चालू आहे. आपण कराडात फुल केलेली, कराडावरून आता शिर्याला आलोय. गाडी रेमसल्या सकाळ धरणं ऐंशी पंच्याऐंशी नव्वद न रेटा चालू आहे. बघूया आता किती बसते. गच बसणार आहे कारण वडलं डिझेल गच. तेवढ्यात गाडी तुमकूरला जायला पाहिजे होती, पण इथंच संपलं. तर कांडी लागली चमकायला शिर्याच्या मागं. चला आता टाकी फुल करूया, बघू किती बसतंय. आता चाळीस लिटर हे ना टाकलंय डिझेल, फुल करू नको म्हटलं, फुल केली. चला असू दे, काही विषय नाही. फाक फुल करायची नव्हती कारण झाकणामुळे लपडा होते. शिर्याचा पंप आहे आपला रेग्युलर बीपीचा. चला ह्या चहा प्याला उशीर झालाय, त्यातनं पण वेळ काढलाय आणि चहा पितोय. डॉगेश बाय भेटला, डॉगेश बायला टाकले बिस्किट. तर भावांनो आठ वाजलेले आहेत आणि आपण पोचले अजून तुमकूरला. अजून काही कंपनीत पोचलेलो नाही. कंपनीवाल्याला फोन केला, त्याचा फोन आलेला आता, मला किती रे म्हणलं तुमकूर के आगे साहब डेढ़ घंटा और लगेगा. तेवढ्यासाठी त्यो म्हणला आता येऊ नकोस, आता डायरेक्ट तू उद्याच्याला सुट्टी आहे, परवा दिवशी ये. झालं भळ उठलं, टायमिंग काय आपल्याला झालं नाही. आणि टायमिंगचा झमेला असलं जमतच नाही आपल्याला. टायमिंग टायमिंग माल नाही जुळत. चाळीस किलो माल आहे पण टायमिंग काय झालेलं नाही. रात्री येऊन झोपल्यामुळे सगळं भॉळ उठलं, गजर वाजला नाही. आणि त्यात तीन दिवस झोप नव्हती पंजाबनं निघल्यापासून. दोन तास कुठं अडीच तास असं झोप असं करत झोप आली, झोपत आलेलो, त्यामुळं सगळा लफडा झाला. म्हणलं झोप नाही म्हणलं, म्हणलं झोपूया रात्री. गाडी गेली जरा इकडं तिकडं, म्हणलं आता झोपायला लागतंय, काय विषय नाही. मग रात्री झोपलो, ती सकाळी काय जागाच आली नाही. मग बांडाभाऊन उठवलं सकाळ सकाळ, बांडाभाऊ शेजारी गाडी लावली होती कोंगळच्या पंपावर. मग उठवलं सकाळ, त्यांनी उठले, आंघोळ बिंघोळ केली सगळ्यांनी, मग उठवलं पोरांनी. उठवल्या उठलो ना तर अजून उठलो नसतो दोन तास, असली झोप लागली होती माझी गार मध्ये.
तर आता काय आपलं टायमिंग होत नाही. आता पोचलोय आपण तुमकूरला. आता आपली गाडी होईल परवा दिवशी खाली. आता निवांत आहे दोन दिवस. बरं झालं वेळ तरी भेटला निवांतचा. आता व्हिडिओ तरी एडिट करायला टाइम भेटेल एक दिवस अख्खा. चला सगळे व्हिडिओ एडिट करू. राहिले ती पाक अं, ह्याच्यात ना हिमाचल यापासूनच व्हिडिओ सोडायचे राहिल्यात, तसंच राहिल्यात, कारण येताना पण टायमिंग मला भरून आलो होतो आपण आणि काय वेळ नाही भेटला. आणि आता इकडे आलो डायरेक्ट, तो पण वेळ नाही भेटला. त्यामुळे आता सगळं कव्हर करू भावांनो. चला आता पोचूया आपण पार्किंगला जाऊन थांबूया. नेटको पार्किंगला थांबू मस्त असं. सगळे आंघोळ बिंघोळ करू फ्रेश, आज झोप घेऊ आणि निवांत. काय विषय नाही, आता एडिट करत बसू. नमस्कार भावांनो, जय महाराष्ट्र, जय सारथी, जय श्री महाकाल. सकाळ सकाळी आपले सुरुवात झाली बेंगलोर मधून. आपल्याला आपली काल काय गाडी खाली झाली नाही, काल सुट्टी होती. आज खाली करायला आलोय आपण. बघू शकता जिगनीला आलोय आणि गाडी खाली करायची. तर चला आता फटाफट गाडी खाली करून घेऊया आपण. बायन फार्मा कंपनीत गाडी खाली झाले भावानो. सकाळी लवकर आलेलो, आता खाली झाले, पटापट घेतले भरायला ऑर्डर. नाशिकचा माल आपल्याला भरायचा आहे, चाललोय भरायला भावानो. आता खाली झाले तर चला आता जाऊ भरायला. चला हा ब्लॉग भावानो आपण सध्या इथंच थांबवतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सारथी, जय श्री महाकाल, हर हर महादेव.